शांती.
हा.
नाही, तू दिवसा दिवस लई तब्येत होत चालली का तवाली?
कुठं तब्येत झाली माई?
मग मसाडवानी होत चालली आणि मी चाललोय बारीक होत.
काय बोलू राहिले काची मसालेवानी होत चालले.
हा ना. मग.
तुमचंच एवढं डेरकवर आलंय न खाऊ खाऊ.
हा का?
मग.
चमकायला लागली पण तू चांगली आता.
हा ना, चांगली दिसते का हो मी?
चांगली चमक हा.
हा.
8 दिवसाला ब्युटी पार्लर जाते न चमकते का म्हणजे काय फुकट चमकते का? पैसे माझे जाते, याचं नाही काही.
हो, काय बोलू राहिले ते ब्युटी पार्लरचं अजून तोंड तरी पाहिलं आहे का?
मग? हम्म.
तुम्हाला दिसते का मी कधी लाली लावतानी, कधी पावडर लावतानी? मी ओरिजिनलच तशी आहे दिसायला.
मग या बाबा कुठं घरच्या घरी कापी का तू?
हा, ते भवायच काढायला जाते फक्त.
तेवढंच काढायची का फक्त?
बाकी तुम्ही कधी पावडर लावताना पाहिली का मला?
ते काय करते ते ते नाही करेल ना?
आपण करीतच नाही. हा, लग्नात केलं होतं बाई.
कोणाच्या?
लग्नात कशी दिसायची हो मी?
हो, तू आयला घर लागला तू.
हा.
वेडे का तू?
तुम्ही सारखे पाहायचे. हा, मंगल अष्टक चालू होते तरी तुम्ही असे पाहायचे का खालून?
बाबो. खालून पाहायचो मी. खालून पाहतो तू. अगं ते आता पाठ धरेल होता ना.
हा हा.
मग त्याच्या तू खाली तोंड करेल होता ना, मग मी असं खालून वाकून पाहत होता का?
हा. बाई, मला लई लाज वाटायची तुमची.
अरे, काची?
म्हणजे आता बाई, तुम्ही काय काळे दिसायचे हो लग्नात.
मी काळा दिसायचो ना. हा, ते डांबर लावून आणलं होतं ना मला.
आणि आता कोणचे गोरे तुम्ही, काळेच.
या आईच्या मासाड ते शिका ते. हा.
गबासा.
मग तवा चांगला पाहायचा ना तवाच. हा.
काय ते मा बापाने दिलं पिदा गळ्यात घालून.
ये चालेल तवाला झालं म्हणजे काय?
आणि मग मा बाप म्हणत पोराचं लय मोठं आहे म्हणत, शेती वाडी.
बरं आहे की नाही मोठं? आहे की नाही मोठं?
हा.
आहे की नाही मोठं मला सांग.
लग्न झालं तसं मरमर शेतात मला राबवलं.
हा. हा आणि मग नाही नाही.
हा.
तू अशी म्हणती, मग आता पप्पी पाय बरं, मावस पडली ना. हां.
हा, पप्पी तुमच्यावर पडली.
मग तो नाक पाय बरं कसं आहे.
माई पोर किती गोड गोड आहे दिसायला.
पण पुरीचं नाक किती चिचकोळ आहे शांडा मावाने.
आणि माय नाक चांगलंच आहे, माय नाक.
हा, तो नाक पाय कसं आहे.
हा.
फेफऱ्या नाकाचे का?
जाऊ का निघून लगेच?
काय ना ती.
मा काही आपलं.
हे उद्या करते म्हणे असं तर.
मामी मी आलो.
कोण हो?
ओ जाऊया, काय करू राहिली?
भया जावाई.
<laughs> जा मामीला सरप्राईज सरप्राईज दिलं ना मामीला.
म्हणजे डोळे दाखवून.
जावाई हो, उठा, जावाई आले.
<laughs> बर बर का मामा, मामीची पप्पी लय गोड.
हे, या इकडे या. हा.
<laughs> मामीची पप्पी लय गोड.
हा. पप्पी.
हा पोरगी तुमची पोरगी नाही का पप्पी?
अरे हा पप्पी पाहुणे पाय काय.
<laughs>
या इकडे या, बस इकडे या.
ते अहो, माय पप्पी मावस पडेल.
हा ना, म्हणून मामी ना मला लय आवडती.
ये शांती ये पाहुणे.
पप्पी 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 लय आवडती बा.
हा ना, पण जा कौश घाले.
हा आता चालू एवढ्यात.
कौश का? मग
जावाई असं अचानक काय काम काढलं?
अहो लय अर्जंट काम आहे, पण म्हणलं फोन केल्यापेक्षा डायरेक्ट आपण जाऊनच यावा.
मग फोन बिन तर करायचं, तुम्ही अशा अचानक येऊन डोळे धरले.
हा
हा ना, तुमचे सासू सासरे आम्ही गप्पा गोष्टीत मारीत होतो.
हा.
हा का?
हा, आमचं तोच.
तुम्हाला आमची आठवण आली होती का?
नाही, तुमचे नाही, आमचं आमचं बोलत होतो.
आमचं चालू लग्नाच्या टायमाचा क्षण आठवला आम्ही.
अहो
हा, आवाज आवायला.
मला मला मामीची एवढी आठवण येते, एवढी आठवण येते.
का बरं?
हा हा, मग अहो, मग ते पप्पी दिली ना ती ना, एवढी भारी पप्पी दिली म्हणजे मुलगी होते ना.
खबर शांत काय
हा
अहो नाही तू मामा, अ मामा, अहो
काय?
अहो, काय बोल राहिले जावय को?
पप्पीची बात चालू आहे मुलगी.
हा पप्पी दिली?
पप्पी
अहो पप्पी मुलीची बात चालत करते ना मी.
अहो म्हणजे त्यांना असं म्हणायचंय का आपली पप्पी दिली ना त्यांना,
हा
मग आपण पप्पी दिली तिला त्यांना.
हा, मग तेच म्हणत होतो मग मी.
पोर पोर आपली पप्पी.
हा मग मग तुम्ही आज काय म्हणले का मामीने मला पप्पी दिली?
तुमची पोर पप्पी आहे ना.
हा ए बाय,
हा जावाई तुम्ही ना नीट.
हा मग नाही, तुम्ही दोघांना बी दिले ना, दोघांची बी आहे ना मग. हा हा, दोघांची बी पप्पी.
हा मग असं म्हणा ना. एक तर कसं आहे तुमच्या मामाच्या आहे ना डोक्यात लगेच वेगळे विचार येत्या.
बरं तुमची म्हणतो मग असं तू. हम्म. काय?
नाही नाही, मी नसतं तिला पप्पी झाली असते का?
हा
हा नाही ते बी आहे म्हणा, बरोबर आहे, बरोबर बोलते मॅम.
हा
हा म्हणजे आपल्या दोघांची आहे पप्पी.
हा असे म्हणले पाहुणे, ते काय म्हणले माहिती का, मामीने मला पप्पी दिली.
हा अहो म्हणजे त्यांचा उद्देश तसा नव्हता.
हा ते उद्देश असा ना, बरोबर बरोबर.
ए काय बोला ते पाहुणे राहुल.
बरं जावई आता आलाय ना, त्याला चहा पाणी विचारायचं सोडून लगेच कटकट घालायची का?
हम्म. बरं बरं मामा, मी काय म्हणतो मग.
हा एक तर आपला जावाई बिचारा किती चांगला आहे.
बरं तुम्ही करून आले का?
हा
करून आले का?
करू
करू
अहो, पाहुण्याला विचार विचार.
नाही आता, आता करेल ना मामी, मामी करेल ना, मग मी पण करेल.
मामी खरी.
स्वयंपाक केलं मी, जेवण करेल ना मामीने स्वयंपाक केलं.
हा हा म्हणजे त्यांना असं म्हणायचंय मामी.
हा नाही करून नाही आलं.
मग तुम्ही करून येईल का? मग तुम्हाला करायचं का आता?
मग आता करायचं ना, मामी आहे त्यासाठीच म्हणलं मग मामी घरी आहे का नाही आहे.
नाही नाही मी आता स्वयंपाक करते जावाई, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ.
हा ना, मामाला काय एवढं टेन्शन येतं काय, एवढं कळत नाही मला.
काय तुमच्या मामाच्या डोक्यात ना दिवसांदिवस पाणी होत चालले आता, खरं सांगते.
अरे शाह ते पाहुणा बोलतोय काय, तू काही विचार करते का? ते तो काय तो पाहुणा पाहिला का मी करून जाणार आहे.
हा
अहो जेवण जेवण हो मामा,
अहो जेवणाचं म्हण राहिले
मग
जेवणाचं बोलतोय.
ते.
असं बोला का मी जेवेल नाही बा, सकाळचं नाही गेले, तुमच्या पप्पीने मला स्वयंपाक नव्हता करून दिला.
बरं मी बरं ते जाऊ द्या, बाकीचं विचारायचं सोडून भलतं चालेल. बरं जावाई माय पप्पी बरी ना?
अहो लय भारी आहे, पण तिचं झालं काय आता नेमकं, तिला लागला 7वा महिना आणि तिला काही करवाना, म्हटलं मामीला न्यावा म्हणजे आपल्याला करता येईल, म्हणजे करून घेता येईल बा.
हा हा करता येईल.
अहो घरातलं कामधंदा करता येईल ना तिला,
हा ते आता लय पोटाही लय आला असेल आहे ना?
वय ना ना तिच्यानं. अहो लय मोठं पोट झालं, तिला हलवाना चालवाना म्हणलं आता मामी ना तुम्हाला न्यायला आलो मी.
हा बया म्हणजे तुम्ही न्यायला आले का काय?
काय आला
अहो करायला नको का मग घरातलं कामधंदा?
काय करायला म्हणजे?
अहो पप्पी आता बाळातीन होईल ना,
हा
हा
म्हणून जावई मला न्यायला आले.
मामा तिला पाय सुद्धा उचलत नाही, एवढे जाम झाले.
पाय सुजले का?
हा पाय सुचले पार तिच्यावाले.
अरे देवा.
मग तिला जर हलवत नाही मग करायचं कोणी?
अहो मग तिला काम धंदा नका ना करून देऊ.
मग त्याच्यामुळेच मामीला चाललं.
नाही नाही मग इडला कोण करील? माल कोण का?
तुम्ही द्या आता हाताने करून, तुम्ही हाताने करा.
अहो मी काय म्हणते एखाद दीड महिना करा ना हाताने.
हा
हा मग मी
हा
तुम्ही हाताने करा.
याच्याकरता लग्न केलं.
हा
म्हणजे आपल्याला पोर महत्वाची का तुम्ही महत्वाचे?
काय नाही, पोरीला घेऊन येऊ आपण दोघं जाऊन.
इकडं काल आणत्या एकलं आपण रानाव घर, इकडं गाड्या ना घोड्या, तिचं पोट दुखायला लागलं तर कुठं जायचं दवाखाने पाहायला.
नाही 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 मा
तसं जावंय कशी शहरात राहताय, पटक्यान तिथं नेतील मग.
अहो मामा तिकडं अशी सोय, सगळी सोय, सगळी सोय, फक्त ते काय करायची सोय होत नाही माझीवाली, म्हणून म्हणलं मामीला घेऊन जा.
हा खरं
काय करायची सोय होत नाही.
म्हणजे जेवण करायची सोय होत नाही माझ्यावाली.
आणि तुमच्या आईला काय झालं?
हा, अहो ती गेली ना चारी धामला.
हा,
चारी धामला गेली ना ती.
बरं जावई, तुमची आई आता डायरेक्ट महिन्याचीच चारी धामला गेली.
हा, येणार नाही ती आता, कमीत कमी 2-2.5 महिना, 3 महिन्याच येईल पुन्हा. हा ना, 3 महिने गेले डायरेक्ट.
अरे देवा, मग जावायचे तर हालच आहे.
म्हणजे 7 आणि 3 10, म्हणजे 9 महिन्यात डिलेवरी होईल.
हा ना,
म्हणजे तो पुढचा महिना म्हणजे
त्याच्यामुळं मामीला घेऊन जाऊ.
बर तुम्हाला सांगू का,
2.75 महिने निघून जातील बा.
हा
मला मा पप्पीचं लय ध्यान येऊ राहिलं.
आणि मला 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 म्हणजे महापुरीची आठवण येत नाही का मला?
हा
हा मग नाही नाही, मग आपण दोघे जाऊ.
येते पण आता तुम्ही काला येत्या नका नका.
नाही नाही, मग काही नाही, मी सांगतो या खा.
आणि जनावर जुनवार कोण पाहिल? हा आपला एवढा पसारा पडेल घरी, तो कोण पाहिल?
काही नाही, मी कुलूप लावून घेतो खांड्या.
नाही मामा, तुम्ही नका येऊ ना.
नाही हो नाही, मला महापुरीला भेटल्याशिवाय मला करा माहिती नाही.
अहो एवढी जागा नाही आपल्या घरात, एवढी जागा नाही ना.
हा, मी खाली झोपल, कोटच्या खाली, कोटचं
अहो त्यांचं तुम्हाला माहित आहे पाहुण्याचं घर बारीक आहे
नाही मग
माहिती आहे
माहित आहे ना.
लहान घर, मामीला घेऊ आम्ही ऍडजस्ट करून.
मला, पाहुण्याच बारीकच आहे. त्याला म्हणलं तेव्हा मोठं घ्या.
मग घेतील दामादामानी
अहो घेऊ आता, मग
काय राव तुम्ही असं.
पाहुण्याला आता पगारही वाढलाय पाहुण्याला आता.
शहरामध्ये लय पैसे लागत. मग
नाही
एकच खोली आणि त्याच्यातच सगळं म्हणलं, मग कसं काय जमायचं?
नाही, नका नका, आम्ही दोघं येतो, नाही तर मग आमची पोरीला आम्ही घेऊन येतो.
बाय काय करावं या माणसं.
मामी सांगा ना तुम्ही.
नाही, मी तुमच्या मामीला अजूनपर्यंत मोकळं सोडेल नाही.
हा
नाही,
काय मोकळं?
मोकळं
एकटीला कसं का सोडलं का मी तुला? सोडलं का तुला एकटीला म्या?
हा लगीन अहो पण तवाची गोष्ट नाही राही.
मामा 2 मिनिट मामी ऐका ना, यांनी मोकळं सोडलं नाही ना, तिथे नेलं मी बी मोकळं सोडणार नाही.
तेव्हा पाहिलं ना आता
काय?
म्हणजे असं एकटं नाही राहू देणार मी. एकटं चुकली बिकली मग शहरामध्ये मोकळं नाही सोडणार बिलकुल.
काय बोलायचं ते पाहुणा.
अहो ते पाहुण्याला असं म्हणायचंय का
हा
हा चुकली बिकली मग हा माझं कायम लक्ष राहील,
बा तिकडे गेल्यावर मी लक्ष टाकील बस असं.
तर काय करावं आता?
अजिबात असं एकटं सोडणारच नाही.
हा असं म्हणते.
हा
पण आपण दोघं गेल्या काय फरक पडतो? तूच सांग काय फरक पडतो?
अहो घरी
बरं माझी अडचण होणार की नाही सांग, होणार की नाही?
तुमची कायची अडचण होणार आहे?
हा हा अरे काय पाहिजे आता कवर हातार करू मी?
कायची अडचण आहे? मसाला भात करून खा मग
मग
हा 3 महिने मसाले भातावर काय?
काय.
हा हा येईल ना.
तुम्हाला येतो ना डावा डावा या बाय, पिठलं करायचं, हलवायचं गरा
नाही नाही बरं का, एक काम करा.
हा मी
गरा आणि भात घालायचा.
अहो त्या मोठ्या माम्या आहेत, मोठ्या माम्या आहेत त्यांच्या जात जा ना म्हणा.
अजून आलेल सुद्धा नाही. हा पेटलं सुद्धा आला येत नाही तुला. काय पप्पीला घेऊन येतो मी, वाटलं तू थांबीड.
नाही हो मामा, हे शक्य आहे का कुठं तिला हलवणं चालव?
नाही नाही जावाई असं याडपाना करू नका.
नाही नाही, अहो डॉक्टरने मना केलं तिला प्रवास करायला, नाही तर मी घेऊनच तर आलो का?
नाही
हा पाव मामी
मग तुमचे तुमचे तुम्ही हाताने करा जा.
मला नका सांगू बाई, तुमचा सासरा लय अडबंगी.
आपण नाही पाठवणार मा बायकोला नाही, कारण ते इकडं भावाला किती पसार राहील.
अहो पुरीचा दोन जीवाचा निवाडा व्हायचा आहे,
मामा. हा मग
अरे अरे दोन जीवाचा निवड आपण इकडे आणतो, तुला म्हणलं ना मी इकडे आणतो.
तुमचं काय खायचं चाललंय नुसतं? हा एखादा बाप म्हणला असता जावाई आला ना आणि जाय बरं शांती, हा पुरीचं देखभाल करते ना.
म्हणजे मामा तुम्ही जावायचा शब्द पाळणार नाही बा.
हा मग बरं जावाई, तुम्ही कोणची गाडी आणली?
हा हा
मोठी गाडी आणली का?
गाडी लावली तिकडे त्या बाजूला पाठी, इकडे येत नाही तुमच्याकडे मोठी गाडी.
हा इकडे लय बांध बांधोळ आहे ना.
अहो तसं जर डॉक्टरला बोलला असता ना मला का हिला प्रवास चालेल तर मी गाडी टाकून लई चालली असती.
हा
पण तो म्हणे हिला प्रवास अजिबात चालणार नाही, थोडा जर जाटका जुटका बसला तर धोका आहे.
नाही नाही नका नका जावाई, देवानी दिलंय कुठं डोक्याला ताण करीत्या
मग मग म्हणून म्हणलं मामीला नेणं सोपं आहे, आपलं काम होईल.
काच.
डब्याचं डबा लावतो ना मला.
डबा, जेवणाचा डबा.
हा.
मग तर पोरीचं काम होईल असं.
आता काय बोलू, काय भावना बोलतो बाय होईल आता. आता मा डोकं आऊट झालं आता. त्याचं मत असं आहे का मामा उपाशी मारायचं, पण मा झालं पाहिजे.
पण मामा मला
अहो झालं म्हणजे डब्याचं म्हणते ते.
डब्यातच ना हा.
मग
बरं का मामा, मला केल्याशिवाय होत नाही बरं का.
काय?
जेवण केल्याशिवाय मला होत नाही.
मग मला होत आहे का तुम्हाला चांगलं माहिती आहे?
पण गरम गरम राहत मला सकाळ संध्याकाळ.
म्हणजे आता म्हणजे
जावाई मी आले ना तुम्हाला गरम गरम स्वयंपाक करून देईल. काय तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, या माणसाच्या कुठं मागं लागा त्या.
त्याच्यामुळंच
हा मला वाटलं ते शिळा भात घालील ती.
मामा
कसं आहे
हां पण तुम्हाला गरम गरम घालील ती फ्रेश.
मला खात्री होती का मामी मला करून देत जाईल म्हणून. हा मामी मला करून देईल सकाळ संध्याकाळ, मला खात्री होती
हा तेव्हा पाय बरं असं. हां आणि ती कोणाला नाही म्हणतच नाही
म्हणून मामी नेऊ राहिलो.
काला
गरम गरम करून खायला.
जेवणच बात चालली मामी.
अहो मी पाहुणं रावळा आल्यावर कधी जाऊन देते का?
मग
तेव्हा येतं माझं जावाईच आहे. हा यांना करून नाही देणार मग कोणाला देणार आहे?
मामा मागच्या वेळेस आलो होतो बाबा, मामीनं असं केलं असं केलं.
हा
जेवण वरण वरण किती गोड केलं होतं.
हा हा
बोट चाटीत राहिलो, बोट 3 दिवस बोट चाटीत होतो मी.
बया तुम्ही बी
मामाला काय टेन्शन आलं?
काय माहित बाई त्या माणसाच्या डोक्यात काय पाणी झाले मलाच कळा ना आता. ओ मी ना माही तयारी करते बरं का.
हा तयारी
हा
माले कपडे टाक तो बॅगेत,
करा पटकन.
नका नका तुम्ही नका येऊ.
तो बॅगेत माले अंडर पॅन्ट बनेल आणि पायजामे.
मामा तुम्ही नका येऊ, अहो लय कुत्रे त्या बाल्कनीमध्ये, कॉलनीमध्ये लय कुत्रे.
नाही मला करमणारच नाही हो. मी मामीला सोडून कुठं राहिलो नाही.
ओ ते कुत्रे माग लागतील मामी, तुम्ही सांगा ना.
सासरवाडीला गेलो तुला आम्ही, हिच्या बापाच्या घरी गेलो तरी मी एकटीला पाठवलं नाही, आम्ही संगत जायचो.
हा मग तुम्ही जा, तुम्ही तुम्ही सासूरवाडीला जा, तुम्ही तुम्ही सासूरवाडीला द्या पाठवून यायला.
हा तिकडं कोण आहे आता, कोण आहे तिकडे सांगा.
हा तुमची लहान मेवणी असेल तिथं.
नाही ते नांदते तिकडं.
हा का?
बरं मी काय म्हणते, 8 दिवसातून एक चक्कर टाकील मी, पण पुरीचा आहे ना
हा
अरे अगं तू आठ लय वाटे 8 दिवस, अगं एक रात्र काढणं अवघड आहे.
दोन जीवाचा निवाडा असतो मला, जाऊ द्या. म्हणजे काय आता एवढं तुम्हाला काय म्हातार चळे लागले का हो? हा या वयात काय गरज आहे तुम्हाला बायकोची?
अहो
नाही मला हे म्हणायचं तुम्हाला मामी सोबत काय करायचं आता या वयामध्ये?
हा हा
अहो ते नाही म्हणत मी हो, आमचे काम इतकं पडले, बायका मजूर करता
हा मग
का
मजूर भेटणार.
तुम्ही बाई ठेवून घ्या, बाई ठेवून घ्या.
काम महत्वाचे का आपल्या पोरीचं महत्वाचं आहे मला सांगा बरं.
अहो तिचं पोट दुखायला लागला का तुम्ही आम्हाला अर्ध्या रात्रीला फोन करा आम्ही.
हा अहो नाही ना तसं होत ना.
ओ जावई तुमच्या सासऱ्याचं काय ऐकू नका.
हा तुम्ही लावा
काय काय काय
हा मी लगेच लगेच साड्या,
तुम्ही आवरा लवकर.
मारे का कपडे भर.
मी तुमचे
हा
हा
कपडे भरणार नाही बरं.
जा दे. पण मामा बरं का, मामीच मला हाच स्वभाव लय आवडतो.
काय
मी कधी बी जर म्हणलो असेल ना, काही आग्रह केला असेल ना, मामी आपल्याला अजिबात नाही म्हणत नाही, शब्द असा टाळीतच नाही.
मग तिने ते नाही, तिने ना तुम्हाला डोक्यावर घेतलं खरं.
हा
हा नवरा सोडला आणि जवायचं पुढं पुढं करते जास्त, तिला जवाय महत्वाचं आहे.
हा नाही नाही जवळ जवळ आपल्याला शब्द पाळायचे बरं का.
हा
तेव्हा आता पाहिले एका शब्दात कसं, आणि पोरीसाठी ना लय चिवडा मामीचा.
त्याला माहिती. हा ना
जावई चला पाव भरली मी बॅग.
हा आवडतं का मामा?
हा लगेच निघायचं आता. हा
येतो मग, तुम्ही करा हाताना 2-3 महिने, 3 महिन्यामध्ये मामी लगेच सोडून देतो मी.
ओ बरं मी काय म्हणते, येऊ का मग? टाइम झालाय, पोर वाट पाहत असेल.
हा लय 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 आठ हा
जावई चला, तुम्ही चहा पाणी नाही घेतला. हो घराका लक्ष टाका, चला जावई.
बर बर.
शांती कधी येशील?
हा
हा तुम्हाला का रावा ना मामा.
अहो येते ना मी 2 महिन्यांनी, बाळातीन झाली का पोर?
शांती
अहो पोर बाळातीन झाली का येते ना, काय येड्यावानी करते बाई माणूस.
अरे मा नाही करवायचं.
मी उद्या सकाळी येतो वाटलंच लगेच.
मग आम्ही मामा बसायला सुद्धा तयार नाही.
नाही
मामा बसा तुम्ही, शांती घ्या थोडी.
हा.
बाई, अहो जाऊ द्या, काही टाइमपास करू राहिले तुम्ही. जावाई चला बरं.
तुम्ही चला चला तुम्ही.
बरं तुम्ही पहिल्या गाडीत जा, मी मागच्या गाडीत येतो.
नाही नाही, गाडी आमची आहे ना, गाडी माग उभी आहे.
नाही नाही, बस नाही येतो मागून.
नाही तुम्ही नका येऊ, जागा नाही तिकडं काय.
हा. त्या आईला काय बा आता हे जावाई बा आलं बा. तुला मला आता 3 महिने हाताने करायला लावायला लावून, आणि बायको एक पट आणि तो जावाई एक पट. हां, आता मी थांबत नाही इकडे आता, मरू दे. ते गेले ना, मी त्यांच्या मागून एक तासाने निघतो आता. मस्त आहे जातो आता, मस्त आहे की 5ची गाडी आहे, 5च्या गाडीने बसतो मी. चल जातो आता मी पण.